नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. समाजासाठी काहीतरी अर्थपूर्ण घडवण्याची इच्छा असेल तर वाढदिवसही एका सुंदर सेवा कार्यात रूपांतरित होऊ शकतो. याचा उत्तम नमुना म्हणजे खोपोली येथील मोराज मा स्मृती हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन श्री सचिन काशीनाथ गरुड यांनी घालून दिला. स्वधर्म सेवा भावी संस्था आणि मोराज मा स्मृती हाऊसिंग सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच समर्पण ब्लड बँकच्या सहकार्यानं त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळपासूनच मोराज मा स्मृती सोसायटीच्या परिसरात उत्साहाचे वातावरण होते. नागरिकांनी सेवाभावानं पुढाकार घेत पंचेचाळीस जणांनी रक्तदान करून अनोखे उदाहरण घातले. प्रत्येक रक्तदात्याचा सन्मान म्हणून त्यांना आकर्षक जॅकेट गिफ्ट देण्यात आले. एक छोटा परंतु मनापासून दिलेला आदराचा भाव. आपला वाढदिवस फक्त साजरा करण्यासाठी नसतो, तो देताना जास्त सुंदर वाटतो. ही भावना मनात ठेवून श्री सचिन गरुड आणि त्यांच्या परिवारानं संस्थेला मृदुंग, पखवाज आणि पाच टाळांच्या जोड्या भेट दिल्या. ही भेट मिळाल्यावर संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर खऱ्या अर्थानं आनंद उमटला, कारण ही भेट केवळ वाद्यांची नव्हती, तर संस्कृती, परंपरा आणि समाजभावनेला दिलेला हातभार होता. शिबिर यशस्वी होण्यासाठी स्वयंसेवक, आयोजक आणि स्थानिक रहिवाशांनी मनापासून मेहनत घेतली. रक्तदात्यांची ओळख, त्यांचा आनंद आणि सेवेतून मिळणारे समाधान या सगळ्यानं वातावरण दिवसभर प्रसन्न झाले. धन्यवाद.